नमस्ते दोस्तांनो, राव आलतो बरं का पंढरपूरला आणि आमची आता सध्या लय भारी भेट झालेली आहे राव.
काय करू बाई माझ्या जीवाला ग. ए होईल म्हणले मी दादा मागाता ग मागाता.
आणि चलते चलते, असू द्या असू द्या. आणि इथं सातारून आपले पैलवान अमित सावंत सुद्धा आलेले आहेत बरं का.
काय ए बाचानो गॅशीत काढावं कसं, गाणं म्हणावं तसं.
आणि मस्त मस्त राव ह्याने आपली व्हिडिओ बघते ती आणि आम्हाला लय भारी वाटलं बरं का.
या पांडुरंगाच्या नगरीत भावाची तवा कसावं.
आणि कोंडू तात्याला पण त्यांनी बोललं राव, मस्त मस्त लांबून भाविक भक्त येत असतात बरं का इथं.
एक मिनिट.
तर तुम्हाला पण आम्ही दक्षिणा देऊ राव, दोनच मिनिट थांबण्याचा प्रयत्न करा.
का नाश्त्या पुरतं देवावं मला सगळ्यांनी न्यायचं.
हो नाश्ता आता तुम्ही जास्त अपेक्षा वाढवू नका तात्या, खिशातलं दहा रुपये काढून दे त्यांना.
काय पैसा पैसा दादा पोचर म्हणते ती मला.
दोघात घ्या, दोघात हो दिला आता विषय मिटला.
अयो दमाना ए होईच म्हणले.
जावा जावा चला. हा, दिलं हा चलतंय चला. हा तर व्हिडिओ चालू होता पण ह्यांनी पैसे मागितल्यामुळे ह्यांना द्यावं लागलं बरं का आपल्याला.
आता कॅश चाललं पाहिजे.
तर काय वाद नाही राहू त्यात.
तर मित्रांनो नमस्कार. आता आम्ही इकडं ब- दर्शनाला चाललो असता हे आपले अ, सातारकर अमित सावंत, पैलवान अमित सावंत तिथे भेटले आणि त्यांनी मला ओळखलं की शेतकरी पुत्र तुम्हीच का. आपला नंदू पण होता. तर अमित भाऊंना भेटून मला पण खूप मस्त वाटलं. आपल्या पाठीमागचा दीपक आहे, इथलाच आहे. धन्यवाद.
तर पैलवान साहेबाला आपण काहीतरी जरा बोलायला लावूया, काय पण बोला राव.
काय नाही, कोण ते प- पंढरपूरमध्ये भेटले, मला आनंद झाला, लय भारी ब- ब- बरं वाटलं.
धन्यवाद.
आणि लय भारी राव मित्रांनो, इथं पाऊस भरपूर पडतोय बरं का, सारखं केसा भिसा इतका पाऊस चालूच आहे. आणि इथं वारकरी लोकांची फार आपदा व्हायला बरं का. पण जरा तर उदाहरण घेतलं ना तर आमची लय पण आपदा झाली नाही, कारण आम्ही दीपक भाऊच्या घरी गेलतो बरं का. आणि ही आमची ल- मित्र आहे ती, आणि ह्यांच्या घरी जाऊन मस्त आम्हाला राहण्याची सोय झाली, आंघोळ जेवण वगैरे टोटल बारा भानगडे आमच्या झालेल्या आहेत त्या. त्याच्यामुळं आमची लय आपदा झाली नाही बरं का म्हणावं म्हणलं तर. तर तर चलतंय राव, आम्ही चाललो मंदिराकडं, भेटूयात पुन्हा. धन्यवाद.
तर मित्रांनो नमस्कार. आज आम्ही पंढरपूरमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकताय खूप मोठ्या दिंड्या आणि खूप मोठी अ, विठ्ठल भक्त पंढरपूरमध्ये आज सगळे एकत्र येणार आहेत. आणि आम्ही पण आज सगळे मित्र भेटलो आहोत. नंदू आहे समोर माझा व्हिडिओ करतोय, रविदादा पाठीमागे आहे. Thank you so much. Okay okay ठीक आहे. अरे.
थांब थांब थांब.